नमस्कार, मी विद्या स्वागत करते देवतास कॉर्नरमध्ये. चला आजच्या व्हिडिओमधून आपण umbartha pujan कशासाठी करायचे, का करतात ते बघणार आहोत. तर बघा, umbartha pujan शुक्रवार हा लक्ष्मी देवीचा वार आणि शुक्रवारी उंबरठा पूजनाला फार महत्त्वाचे स्थान आहे. आता इकडे गुरुवारी पण करतात, परंतु बघा ही खरी साऊथची पद्धत आहे आणि तिथे शुक्रवारी उंबरठा पूजनाला खूप महत्त्वाचे स्थान आहे. त्याच्यावरती haladi lepan करून हळदीमध्ये गोमूत्र, गुलाबजल आणि बघा गंगाजल टाकून हळद मिक्स करून घ्यायची आणि umbartha pujan करायचे. ह्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या सकारात्मक ऊर्जा निर्माण करणाऱ्या आहेत आणि निगेटिव्हिटीला दूर ठेवण्याचे काम करतात. त्यामुळे umbartha pujan जर आपण केले तर घरामध्ये सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. तसेच बघा, सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह आपल्या घरामध्ये होतो, नकारात्मक ऊर्जा ही बाहेर निघून जाते. आता umbartha म्हणजे बघा मर्यादा, मर्यादेचं एक संकेत आहे. आपण उंबरठ्याला मर्यादा, मान मर्यादेचा एक संकेत मानला जातो. म्हणजे घरातल्या आतील भाग आणि जो दरवाजाच्या बाहेर आहे तो आपल्या जगाचे संपर्क येतो, समाजाशी आपला संपर्क येतो. तेव्हा दोघांच्या एक संतुलन ठेवून ती मर्यादा, आपल्याला मर्यादेचं पालन करण्याचं, विचारांचं पालन करण्याचं आपल्याला प्रेरणा ह्या उंबरठा देत असतं. त्यामुळे एक मर्यादेचं एक सर्वोत्तम उदाहरण म्हणजेच उंबरठा आणि ते मर्यादेचं पालन करणं आपल्याला उंबरठा हे शिकवतं. त्यामुळे उंबरठा पूजनाला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे आणि umbartha pujan केल्याने आपल्याला सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये टिकून राहते, नकारात्मक ऊर्जा दूर राहते, सुख, समृद्धी आणि वैभव आपल्या घरामध्ये टिकून राहते आणि लक्ष्मीचा वास नेहमी आपल्या घरामध्ये राहतो. आणि बघा, कोणत्या ना कोणत्या प्रकारे कोणाच्या पायाने आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी येत राहते, ती नकारात्मक ऊर्जा, आणि ती नकारात्मक ऊर्जा आली तर आपल्याला भरपूर त्रास होतो, भरपूर प्रमाणामध्ये कष्ट सहन करावं लागतात, तब्येतीचे प्रॉब्लेम्स असतात, पैशाच्या अडचणी असतात, भरपूर प्रकारचे असतात. अशा वेळेस आपल्याला देवपूजा केली तरी समजत नाही की आपले काय चुकलेले आहे, काय चुकत आहे, काय चुका आपल्याकडून होत आहे का. तर बघा, अशा वेळेस आपल्या घरामध्ये ती निगेटिव्हिटी दूर ठेवण्याचे जे मुख्य कारण म्हणजेच umbartha pujan. उंबरठ्यामधूनच निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते, कारण मुख्य दरवाजा आपल्याला उंबरठा हा आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याचं एक मुख्य स्थान असतं. आणि ती कोणत्याही प्रकारची कोणाच्यापासून निगेटिव्हिटी आली तर आपण जर umbartha pujan केलं, आणि बघा गोमूत्र हे अत्यंत पवित्र असं आहे, गंगाजल हे अत्यंत पवित्र असं आहे, गुलाबजलही सुगंधित जे लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, तुम्ही त्याच्यामध्ये अत्तरही टाकू शकतात. ह्या सर्व लक्ष्मी देवीला आवडणाऱ्या वस्तू आहे. गोमूत्र हे निगेटिव्हिटीला दूर ठेवण्याचे एक मुख्य साहित्य आहे. त्याच्यामुळे हे जर सर्व मिळून जर आपण उंबरठा पूजन केलं तर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि वातावरण हे आनंदी आनंद होतो. तुम्ही आपल्याला महिन्यातून एकदा तरी किंवा आठवड्यातून एकदा, आपल्याला आठवड्यातून एकदा हे umbartha pujan केलेच पाहिजे. तुम्ही गुरुवारी करा नाहीतर शुक्रवारी करा, परंतु umbartha pujan अवश्य करा. मी तर म्हणेन अवश्य umbartha pujan करा. बघा, umbartha pujan हे आठवड्यातून एकदा जरी केले तरी चालते आणि शुभ कार्याच्या वेळी उंबरठा पूजनाला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. आपल्या घरामध्ये कोणतेही शुभ कार्य निघू द्या, त्यावेळेसही आपण umbartha pujan केले पाहिजे आणि दुसऱ्या कार्याला सुरुवात केली पाहिजे. आणि हो, माझ्या चॅनल हे नवीन आहे आणि तुम्ही जे मला अत्यंत प्रेम आणि सपोर्ट दिलेला आहे त्याचे मी मनापासून अत्यंत आभार मानते तुमचे, की मला वाटलं नाही की माझ्या चॅनलला तुम्ही इतकं सपोर्ट करतात. असा सपोर्ट आणि असाच पाठिंबा माझ्या सर्व बंधू आणि भगिनींचा, थोरा मोठ्यांचा, सर्वांचा तुमचा आशीर्वाद आणि सपोर्ट असाच राहू द्या आणि मी तुमच्या मनापासून धन्यवाद मानते. चॅनलवर परत नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. तर चला आता आपण umbartha pujan कसे करायचे ते बघूयात. बघा, आता हळदीचा लेप मी टाकून घेतलेला आहे आणि आता लेपन करत आहे उंबरठ्यावरती. सुंदरसे umbartha pujan आपण करून घेऊया आणि व्हिडिओ बघूया. आता उंबरठ्यावरती सुंदरशी रांगोळी काढून घेते मी आणि नंतर आपण जे पावलं लावलेले आहेत त्याला हळदी कुंकू वाहून घेऊ.
आता इथे मी हळदी कुंकू वाहून घेते आहे, फुल अर्पण करते आणि बघा किती सुंदर सकारात्मक वातावरण निर्माण झालेले आहे. मी इथे स्वस्तिक काढलेले आहे, त्यालाही हळदी कुंकू वाहून घेते. तर बघा दिव्याभोवती पण मी इथे रांगोळी काढून घेतलेली आहे. मग दीप प्रज्वलित करून घेते. बघा किती प्रसन्न वातावरण वाटत आहे, सकारात्मक वातावरणाची निर्मिती झालेली आहे आणि घरही किती प्रसन्न वाटत आहे. असे umbartha pujan तुम्हीही करा आणि बघा की घर किती प्रसन्न वाटते. माझं घर कसं वाटतंय umbartha pujan केल्यानंतर हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि तुम्हीही असे umbartha pujan जरूर करा. तर चला, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.